सलीम कुत्ता, सलीम कुत्ता.
गोपाल सर, इकडे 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 आला, इकडे इकडे आला, इकडे आला.
अरे उबाठाचा नवीन नेता, उबाठाचा नवीन नेता, अरे सलीम कुत्ता हाय, अरे सलीम कुत्ता हाय. अरे उबाठाचा नवीन नेता,
थोडा खाली करा ना मोबाईल.
उबाठाचा नवीन नेता सलीम कुत्ता हाय, सलीम कुत्ता हाय, सलीम कुत्ता, सलीम कुत्ता. अरे उबाठाचा नवीन नेता, उबाठाचा नवीन नेता, अरे सलीम कुत्ता, सलीम कुत्ता, सलीम कुत्ता, उबाठाचा नवीन नेता.
दिलेली आहे त्यांनी मोबाईल टाकला म्हणून मी वाहतो घेतलेला. माझ्या ह्याच्यात मोबाईल आला.
ठाकरे यांचा देश करीन गद्दारों को, जूते मारो सालों को, देश करीन गद्दारों को, जूते मारो सालों को. या देशद्रोहाचं करायचं काय? खाली मुंडकं वरती पाय. देशद्रोहाचं करायचं काय? खाली मुंडकं वरती पाय. उबाठाचा नवा नेता, उबाठाचा नवीन नेता, सलीम कुत्ता, सलीम कुत्ता. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय भारत माता की जय. वंदे वंदे. हिंदू सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा.
एक मिनिट. चालू ठेवा ना, लाईव्ह आहे.
सलीम कुत्ता, सलीम कुत्ता, सलीम कुत्ताचं करायचं काय? सलीम कुत्ता, सलीम कुत्ता. अरे या गोड गुजरचं करायचं काय? या गोड गुजरचं करायचं काय?
जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. उबाठाचा नवीन नेता, उबाठाचा नवीन नेता, सलीम कुत्ता, सलीम कुत्ता.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी. अरे, उबाठे का नवीन नेता सलीम कुत्ते का करने का क्या? सलीम कुत्त्याच्या करायचं काय? सलीम कुत्त्याच्या करायचं काय? अरे, इन देश के गद्दारों को, अरे, इन देश के गद्दारों को संत सेनापती बाळासाहेब ठाकरे.
भरत शेठ, सलीम कुत्त्याचा 1998 साली मर्डर झालेला आहे, अशा प्रकारचं भाष्य गोरंट्याल, कैलास गोरंट्याल यांनी केलेलं आहे. यामध्ये कितपत तथ्य आहे? मर्डर झालेला आहे, ते सलीम कुत्ता अजून जिवंत आहे का मृत पावलेला आहे? काय?
त्याचं काय भूत नाचत होते की काय तिकडे मग?
आपल्या सर्वांना माहिती आहे, जागतिक दहशतवादी म्हणून दाऊद इब्राहिमला घोषित करण्यात आलंय. आपल्या भारताचा एक क्रमांकाचा शत्रू दाऊद इब्राहिम आणि याचा राईट हँड सलीम कुत्ता, ज्याने 1993 मध्ये मुंबईमध्ये सिरियल बॉम्बब्लास्ट केले, 257 पेक्षा जास्ती निरपराध नागरिक मृत्युमुखी पडले, 700 पेक्षा जास्ती लोक जखमी झाले. अशा बॉम्बस्फोट मधला प्रमुख आरोपी सलीम कुत्ता, ज्याला टाडा न्यायालयाने जन्मठेप ठोठावलेली आहे, ती जन्मठेपेची शिक्षा आजही सलीम कुत्ता भोगतो आहे. आणि अशा सलीम कुत्ताच्या साठी नाशिक उबाठा शिवसेनेचं महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर याने त्याच्या नाशिकच्या फार्म हाऊसवर सलीम कुत्ताच्या सन्मानार्थ पार्टी दिली. त्या पार्टीमध्ये आपण क्लिपमध्ये बघितलं असेल, डॉन गाण्याच्या वर सलीम कुत्ता सह सुधाकर बडगुजर त्या ठिकाणी डान्स करतो आहे. त्या पार्टीमध्ये इतरही क्रिमिनल्स त्या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि एवढ्यावरच हे प्रकरण नाही, तर सुधाकर बडगुजरच्या माध्यमातून त्या सलीम कुत्ताला फायनान्स करण्यात आलेला आहे. मला वाटतं की हे देशद्रोही, देशाच्या विरोधातलं हे कृत्य आहे आणि म्हणून सभागृहामध्ये या संदर्भातली चौकशी करण्याची मागणी आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. आता जो मुद्दा आपण उपस्थित केलेला आहे, गोरंट्यालकडे, माननीय आमदार महोदयांकडे जर काही जास्तीची माहिती असेल तर त्याने चौकशी करणाऱ्या अधिकाऱ्यांकडे ती त्या ठिकाणी त्यांनी द्यावी.
गोरंट्याल असं पण म्हणतायत की हे जे अधिवेशन आहे हे फक्त ठाकरे कुटुंबियांना बदनाम करण्यासाठी हे सत्र घेतलेलं आहे.
मूळ विषय आहे दाऊद इब्राहिमचा राईट हँड सलीम कुत्ता, ज्याने बॉम्बस्फोट घडवले, ज्याला टाडा न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे, तो सलीम कुत्ता आजही जन्मठेपेची शिक्षा भोगतो आहे आणि त्याच्यासोबत उबाठा गटाचा आजही नाशिकचा महानगर प्रमुख त्याच्या स्वतःच्या फार्म हाऊसवर सलीम कुत्ताच्या सन्मानार्थ पार्टी देतोय आणि यारो मुझे पहचानो मैं हूं डॉन या गाण्यावर तो थिरकतो आहे. मला वाटतंय की याच्यापेक्षा देशाच्या विरोधातलं कोणतं कृत्य असू शकतंय? आणि हा सुधाकर बडगुजर छोटा मासा आहे. सुधाकर बडगुजरच्या विषयी नाशिककरांच्या एकाही नागरिकाला जर तुम्ही कोणत्याही नागरिकाला जर विचारलं तर सुधाकर बडगुजर हा कोणाचा लाडका आहे, कोणाचा प्रेमी आहे, मुंबईमधला याचा गॉडफादर कोण आहे, तर ही सगळी साखळी महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर येईल.
आज राज ठाकरे म्हणतात की धारावीचा मोर्चा सेटलमेंट होत नव्हता, त्यामुळे हा मोर्चा
मला वाटतं की हे देश विघातक कृत्य आहे, याच्याशी कुठल्याही गोष्टीचं कंपॅरिझन होऊ शकत नाही आणि म्हणून ज्या गोष्टी समोर आलेल्या आहेत त्या मूळ विषयांवर आपण मला वाटतं की बोललं गेलं पाहिजे. सुधाकर बडगुजरने सुद्धा जी मुलाखत दिली त्याच्यात त्याने मान्य अमान्य केलं नाही की बाबा मी सलीम कुत्ताला भेटलेलो नाही असं तो बोलत नाही. तो बोलतो की होऊ शकतं कुठल्या एखाद्या कार्यक्रमात माझी भेट झाली असेल, हे मान्य करतो सुधाकर बडगुजर.
सर, काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल जी माहिती दिली आहे ती माहिती चुकीची असं तुम्ही म्हणता, त्यांच्यावर काय कारवाई केली जाईल का? कारण हा खूप
कारण त्यांनी असं म्हटलेलं आहे
मला वाटतं
हा खूप सेन्सिटिव्ह विषय आहे आणि
1998ला त्यांचा
की
मर्डर केला होता.
आणि त्यांच्या तीन बायका होत्या टाडाकडून.
हा देशाच्या ज्याला जागतिक पातळीवर दहशतवादी घोषित केले गेले दाऊद इब्राहिम, त्याचा राईट हँड सलीम कुत्ता, आणि अशा बाबतीमध्ये जर कोण खालच्या पातळीवरचं राजकारण करत असेल तर त्याच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते.
त्यांच्यावर कारवाई करणार का सर?
आरोप असताना सुद्धा त्याच्यावर गृहमंत्र्याकडनं कुठलीही कारवाई झालेली नाही.
त्यांच्यावर सेन्सिटिव्ह विषय आहे, त्यांच्यावर कारवाई करणार का?
गृहमंत्र्यांकडून सुधाकर
काल सभागृहामध्ये या संदर्भातली मागणी करण्यात आलेली आहे परवाच्या, आणि त्या ठिकाणी त्या संदर्भातली चौकशी आता सुरू झालेली आहे आणि इतरही अनेक सत्य जनतेच्या समोर येईल.
ठाकरे गटाकडून धारावीमध्ये अदानीच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं होतं, मात्र आता राज ठाकरे म्हणतायत की कुठल्याही प्रकारची सेटलमेंट झाली नाही, त्यामुळे हे आंदोलन.
माझी आपल्याला विनंती आहे, हे देशद्रोही कृत्य आहे, याचं कोणत्याही गोष्टीशी कंपॅरिझन होऊ शकत नाही.
धारावीच्या मोर्चासंदर्भात सेटलमेंट झाली नाही असं म्हणतात.
मग आता आत्ताच्या घडीला पण जेलमध्ये जो आहे तो कोण आहे? जो डान्स करतोय तो कोण आहे? आणि त्याला टाडा न्यायालयाने जन्मठेप शिक्षा ठोठावलेली आहे. गोरंट्यालकडे जास्तीची माहिती असेल त्यांनी द्यावी चौकशी अधिकाऱ्याकडे.
ते आता आम्ही बघतो गोरंट्यालच्या चलो.
चौकशी करावी.